हे बघा, नाथ संप्रदायानेच वारकरी संप्रदायाचा पाया भक्कम केला त्र्यंबकनाथांच्या माध्यमातून, गुरु गोरक्षनाथ, गहिनीनाथ. वारकरी संप्रदायाचा ज्याने पाया रचला ते संत ज्ञानेश्वर माऊली. यांच्या कुटुंबाबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे जे पंजोबा होते त्र्यंबकनाथ, हे नाथ संप्रदायाशी जोडलेले होते. त्र्यंबकनाथांना साक्षात गुरु गोरक्षनाथांनी दीक्षा दिली होती. त्यानंतर त्यांचा जो मुलगा, त्र्यंबकनाथांचा जो मुलगा होता गोविंद पंत, गोविंद पंतांना नाथपंथी दीक्षा गहिनीनाथांनी दिली होती. नंतर गोविंद पंतांचा मुलगा विठ्ठल पंत, आणि विठ्ठल पंत हे लहानपणापासूनच अध्यात्माजवळ ओढ असलेले होते, कारण ते बीज आलेलं. ज्यावेळी निवृत्तीनाथना गहिनीनाथनी दीक्षा दिलेली, गहिनीनाथनीच गोविंद पंतांना दीक्षा दिली होती आणि निवृत्तीनाथांनी आपल्या भावंडांना दीक्षा दिली होती. ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु निवृत्तीनाथच होते. ज्यावेळी नाथ संप्रदायामध्ये दीक्षा दिली जाते त्यावेळी नाथ हे बिरुद लावलं जातं.